परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. जय जय देव स्वप्रभ जगदंबुदगर्भनभ भुवनोद्भवारंभस्तंभ भवध्वंस. हे सद्गुरुदेवा, आपण स्वयंप्रकाशी आहात. जगदरूपी मेघांना धारण करणारे व्यापक असे आकाश आपण आहात. चौदा भुवने जेथून निर्माण होतात तो मूळ आधार आपण असून संसाराचा नाश करणारे, संसाराचे सत्यत्व बाधित करणारे, संसाराचे अनित्य स्वरूप लक्षात आणून देणारे गुरुदेव आहात. आपला जय जयकार असो.